चिचाड येथे जिजाऊ महिला सहकारी पतसंस्थेच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा समाजसेवक संजीव भांबोरे यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी अडीच वाजता दरम्यान चिचाड येथे जिजाऊ महिला सहकारी पतसंस्था मर्यादित चिचाडच्या वतीने वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीत घेण्यात आले आणि संपूर्ण पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि संस्थेच्या वतीने सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून संस्थेच्या वतीने या वार्षिक सभेत प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या सामाजिक आणि पत्रकार क्षेत्रातील विशेष योग योगदानाबद्दल संस्थेच्या वतीने संस्थेच्या अध्यक्षा मनीषा राजेश नंदपुरे, संस्थापक राजेश नंदपुरे स्वीकृत संचालक, उपसरपंच जगतराम गभने स्वीकृत सदस्य, चुन्नीलाल लांजेवार स्वीकृत संचालक, ज्येष्ठ मार्गदर्शक जयराम दिघोरे आणि संपूर्ण संस्थेच्या सभासदांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे नाव्हाड्याचं पोर ते राष्ट्रपती एक रोमहर्षक कहाणी हे पुस्तक भेट देऊन पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे दहावी आणि बारावीमध्ये प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता लक्ष्मी डोकरे, वर्षा जिपकाटे, सुनंदा नंदपुरे, मंजुषा गभने, धनश्री लोहकर, अलका शास्त्रकार, पूजा रामटेके, रेखा सेंद्रे, प्रीती काटेगाये, चंदा शास्त्रकार, जिजाऊ महिला सहकारी पतसंस्थेच्या सर्व महिला भगिनी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा राजेश नंदपुरे यांनी केले, तर अहवाल वाचन व्यवस्थापक आकाश घटारे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन मीनाक्षी लेंडे आणि आभार मुकेश रामटेके यांनी मानले.